नमस्कार मंडळी. स्वार्थ आणि परमार्थ ह्याच मानवी मूल्याच्या बाजू जरी असल्या तरी स्वार्थ साधायचा असेल तर परमार्थ पाठीमागे राखून ठेवला पाहिजे आणि परमार्थ साधायचा असेल तर स्वार्थी दृष्टिकोनाला कुठंतरी आपण कलाटणी दिलीच पाहिजे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कोणत्याही कर्मफळाची अपेक्षा समोर न ठेवता एक यशस्वी महिला उद्योजिका ती या राजकारणाच्या आखाड्यातील म्हणजेच लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषद गटातील उमेदवार म्हणून आपणा सर्वांच्या समोर येत असलेला एक चेहरा, एक आश्वासक चेहरा, एक विश्वासाचा चेहरा म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं अशा आदरणीय सौभाग्यवती महोदया करुणाताई जनार्दन मामा शिवशरण यांचं व्यक्तिमत्व हे अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून आपण सगळेजणच जाणतच आहोत. फार्मर मॉल असेल, आदित्य इरिगेटर्स असेल, म्हणजेच काय तर Aditya Irrigators to Farmer Mall हा प्रवास साधत असताना या आपल्या ताईंनी संघर्षाला कधीही दुय्यम स्थान दिलं नाही. संघर्ष हा माझ्या जीवनाचा एक अविभाज्य घटक आहे आणि संघर्षाशिवाय, कष्टाशिवाय, मेहनतीशिवाय मी मोठी होऊ शकत नाही आणि तशी जर मी मोठी झाली तर त्या यशाला कोणत्याही पद्धतीचा अर्थ राहणार नाही. हा दूरदृष्टिकोन, हा प्रांजळ हेतू आपल्या उराशी ठेवून, आपल्या समोर ठेवून सातत्यपूर्ण प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न असतील किंवा कुटुंबाची साथ असेल, या सगळ्यांची सुंदर अशी गोळाबेरीज करून करुणाताईंनी आपल्या उद्योग व्यवसायामध्ये तर आपलं नाव कमवलंच आहे, परंतु एक माणूस म्हणून, एक चांगली महिला म्हणून आणि महिला चांगली म्हणत असताना त्या महिलेच्या दृष्टिकोनामध्ये समाज हिताची जी जाण आहे ती जाण कशी असली पाहिजे हे त्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून विविध उपक्रमांच्या माध्यमातून दाखवून दिलं आहे. मग काय असेल तर महिलांचे मेळावे असतील, किशोरवयीन मुलींचे कार्यक्रम असतील, समाज माध्यमांच्या माध्यमातून विविध उपक्रमांची अशी रेलचेल त्या राबवत असतात. मग भीम जयंती असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती असेल किंवा छोटे मोठे कार्यक्रम असतील, या उपक्रमांच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्य वाटप असेल, शेतकरी बांधवांना पावसाळ्याच्या दिवसामध्ये छत्री वाटप असेल, शेतकरी बांधवांना रात्री अपरात्री शेतामध्ये जात असताना थंडीच्या दिवसामध्ये त्यांना कोणत्याही पद्धतीचा त्रास होऊ नये यासाठी त्यांना स्वेटर वाटप असेल, पावसाळ्याच्या दिवसामध्ये रेनकोट वाटप असेल, अशा भरगच्च कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी नेहमीच मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे स्वार्थ आणि परमार्थ या दोन्ही गोष्टींचा सुंदर असा समतोल साधला आहे. म्हणजेच काय तर मी कमावलं, मी मोठं झाली आणि मी कमवल्यानंतर मी मोठे होते एवढंच मर्यादित न राहता या माऊलीने कधीही आपला वैयक्तिक स्वार्थ समोर न ठेवता केवळ शेतकरी मोठा झाला पाहिजे, महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे आणि समाज व्यवस्थेचा हा गाडा परिवर्तनाच्या माध्यमातून, क्रांतिकारक माध्यमातून पुढे झाला पाहिजे हाच दृष्टिकोन समोर ठेवला. आणि अशा या करुणाताई आज सार्वजनिक जीवनामध्ये सर्वसमावेशक राजकारण, सलोख्याचं समाजकारण करत असताना त्यांचे पती आदरणीय जनार्दन मामा शिवशरण साहेब यांच्या माध्यमातून यांच्या साथ सोबतीनं आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये येत आहेत. आपण मंडळी एकच विचार करायचा की इतके वर्ष राजकीय कोणतीही पार्श्वभूमी, इतक्या वर्षामध्ये राजकीय क्षेत्रातलं कोणतंही विजन किंवा कोणतेही एखादा पदासाठी, प्रतिष्ठेसाठी, प्रसिद्धीसाठी समोर न येता केवळ जनतेच्या, मतदारांच्या, महिला भगिनींच्या आग्रहाखातर ही माऊली आज या रणांगणामध्ये म्हणजेच जिल्हा परिषदेच्या आखाडामध्ये आपणा सर्वांच्या सेवेमध्ये रुजू होते आहे. आपण एवढंच करा की येत्या 7 तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून करुणाताईंना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या आणि खऱ्या अर्थानं या लोकशाहीचा आत्मा सेवेच्या माध्यमातून जिवंत ठेवण्यासाठी, पुढं संक्रमित करण्यासाठी आपण त्यांना येत्या 7 तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून येत्या 9 तारखेला त्यांच्या विजयाची नांदी, त्यांच्या विजयाचे साक्षीदार होण्यासाठी सज्ज व्हाल, हीच एक माफक आणि छोटीशी अपेक्षा व्यक्त करून आपण सर्वजण विकासाच्या बाजूने राहाल, आपण सर्वजण चांगल्या नेतृत्वाच्या बाजूने राहाल आणि निश्चितपणे करुणाताईंना आपल्या जिल्ह्याचं मिनी मंत्रालय अर्थात जिल्हा परिषदेमध्ये आपली सेवा करण्याची संधी द्याल, हीच आपणा सर्वांच्या समोर अपेक्षा व्यक्त करून त्यांच्या पुढील येणाऱ्या सर्व राजकीय वाटचालीस शिवशरण परिवाराच्या सार्वजनिक जीवनातील भूमिकेसाठी आपण सर्वजण लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषद गटातील मतदार मायबाप जनतेच्या वतीनं मी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो.